राव लहानकर यांच्या शेतात आहोत आम्ही. त्यांच्या केळीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. अर्धापूर तालुक्यातील लहान येथे सर्व शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालेलं आहे.
तर काय पंचनामे केले आज काय?
अजून पंचनामे नाही चालूच, आम्ही स्पॉटला जाऊन पाहणी करत आहोत.
हं.
या ऑर्डर आज म्हणजे स्पॉटला आम्ही पंचनामे आमचे चालूच आहेत, तर त्यानंतर शासनाचा पुढील कारवाई होईल.
पुढ पुढील कारवाई.
लहानकर. मी लहान या गावातला आहे आणि माझी अडीच एकर केळीची बाग होती, तरी त्याच्यामध्ये शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. आणि ते पूर्ण एक्सपोर्ट क्वालिटी म्हणजे त्या दर्जाचा माल होता आणि उद्याच्यालाच त्या त्याची कटिंग होणार होती, तरी रात्रीतून सर्व वादळ आल्यामुळं पूर्ण केळी जमीनदोस्त झालेली आहे. तसं शंभर टक्के नुकसान आपलं झालेलं आहे, कारण एकही झाड उभं या ठिकाणी दिसत नाही आणि तो माल पडलेला माल व्यापारी आता घेत नाहीत, त्याच्यामुळं ते पूर्ण नुकसान झालेलं आहे आपलं.
मागणी काय आहे आता सर?
आता शंभर टक्के नुकसान झालेलं आहे आणि त्याचे पंचनामे करावे आणि आम्हाला मदत करावी हीच विनंती आहे.
अण्णासाहेब लहानकर, लहान येथील शेतकरी आहे आणि इथं जवळपास या शेतातलं नाही, आमच्या पूर्ण भागातलंच केळीचं नुकसान झालं आहे. आणि जवळपास इथं म्हणलं तर लाखामध्ये नाही, आता तर कोटीमध्येच निक्स नुकसान आहे या सर्व भागाचं. आणि हीच बाग म्हटलं तर आता जवळपास हे सतरा अठरा लाख रुपयाची बाग होती. उद्या या याची या पंधरा दिवसामध्ये याचे पैसे होणार होते, परंतु कालच्या वाऱ्या वावदानामध्ये जमीनदोस्त झाल्यामुळं पूर्ण ते शेतकऱ्याचे पैसे तर गेलेच गेले, परंतु आता हे पूर्ण जे नुकसान झालेलं आहे याच्यामुळे जे सर्व पडलेलं आहे बाहेर काढण्यासाठी सुद्धा शेतकऱ्याचे पैसे नाहीत. आता इतका मोठ्या प्रमाणामध्ये जे येणार होते पैसे ते तर गेलेच गेले, पण आता याच्यासाठी वेगळा पैसा खर्च करून याला बाहेर काढावा लागणार आहे. ते एक मोठं नुकसान आहे.
शासनाकडे काय मागणी आहे?
आता शासनाकडं सकाळीच तहसीलदार साहेब, तलाठी साहेब, परत मंडळ अधिकारी साहेब वगैरे, आमचे पोलीस पाटील, सरपंच वगैरे सर्वांनी इथं पाहणी केली आणि त्यानुसार आता जास्तीत जास्त शेतकऱ्याला की मदत करता येईल, कारण स सरकारच्या नियमानुसार तर जास्त मदत करता येणार नाही एवढी, कारण एवढं सतरा अठरा लाख रुपयाचं तर मदत शेतकरी आपलं सरकार करू शकत नाही. परंतु जेवढं जास्त होईल, जितकं म्हणजे शेतकऱ्याबद्दल थोडी सं संवेदनशीलता आणून त्यांनी मदत करण्याचा प्रयत्न शेतकऱ्यांना जरूर करावा.